प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमधील मंजूर लाभार्थ्यांना मंजुरीपत्रांचे वितरण आज जिल्हाधिकारी अशोक शिनगारे व मुख्य कार्यकारी अधिकारी रोहन घुगे यांच्या हस्ते करण्यात आले. जिल्हाधिकारी कार्यालय, नियोजन भवन, ठाणे येथे प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा दोन अंतर्गत सन दोन हजार चोवीस पंचवीसमधील जिल्ह्यातील चौदा मंजूर लाभार्थ्यांना प्रातिनिधिक स्वरूपात घरकुल मंजूर पत्रक वितरण करण्यात आले. तर प्रधानमंत्री आवास योजना टप्पा एक अंतर्गत पूर्ण झालेल्या घरकुल दोन लाभार्थ्यांना गृहप्रवेशाची चावी व प्रशस्तीपत्रक देऊन त्यांचा गौरव करण्यात आला. प्रधानमंत्री आवास योजना शहरी अंतर्गत तीन लाभार्थी यांनी जिल्हाधिकारी यांच्या हस्ते गृहप्रवेशाची चावी देण्यात आली. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा एक अंतर्गत सन दोन हजार तेवीस चोवीस व चोवीस पंचवीसमध्ये आत्तापर्यंत पूर्ण झालेल्या दोन घरकुलांचे गृहप्रवेश करण्यात आले असून प्रशस्तीपत्रक देऊन लाभार्थ्यांना सन्मानित करण्यात आलं. यावेळी जिल्हाधिकारी यांनी घरकुल बांधकाम करताना येणाऱ्या अडचणींवरती चर्चा केली. ग्रामीण भागातील ग्रामस्थांचे घरकुल वेळेत पूर्ण करण्यासाठी प्रयत्नशील असणं आवश्यक आहे, असं प्रतिपादन जिल्हाधिकारी अशोक शिनगारे यांनी केले.